हॅलो.
हॅलो.
सदावर्ते साहेब नमस्ते.
कोण बोलताय?
पंढरपूरमधून बोलतोय कुमार गायकवाड, न्यूज महाराष्ट्र, कुमार गायकवाड.
कोण? कुमार गायकवाड मी ओळखत नाही हो, बोला.
ओळखत नाही मान्य आहे. आता ट्रीटमेंट बघितली तुमची.
हा, कशाची?
तेच मनोज जरांगे साहेबांबद्दलची.
हायकोर्टामध्ये ना आज होतं ना, कारण आपल्याकडे कोणी जर म्हणू लागलं की मी मरतो आणि मी नाही उपोषण सोडत, तर त्यावर भारतीय संविधानामध्ये रिझनेबल रिस्ट्रिक्शन दिलेत.
हा हा हा. हम्म. बर बर.
रिझनेबल म्हणजे तुम्ही आतेताईपणा नाही करू शकत. आणि म्हणून कोर्टाने हस्तक्षेप करून डेमोक्रेसीमध्ये तुम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे, तुम्हाला वेठीस धरण्याचा अधिकार नाही.
बरोबर आहे की. हा हा. बर
तुम्ही आज बघा बारामती बंद आहे, ते आम्ही सन्मान्य सर्वोच्च उच्च न्यायालयाला दाखवलं.
बर. हम्म.
धाराशिव, बीड तुम्ही बंद नाही करू शकत. लेकराबाळांच्या शाळा परीक्षेचे दिवस आहेत हो.
बरोबर आहे, पण यावरती तोडगा काय आहे? आरक्षण नेमकं का मिळणार नाही?
तोडगा नाही मिळू शकत.
कारण बर.
सामाजिक मागास नाहीत आपले भाऊ. मला अत्यंत आदर आहे मराठा भावांच्या बाबतीत. ते काय म्हणजे पण ते शक्य नाही.
आधार आहे, मान्य आहे तुमचं साहेब मला, पण कसं आहे माहिती आहे का, कुठेतरी हा पोटतिडकीचा प्रश्न मिटला पाहिजे हो.
नाही, इम्पॉसिबल आहे. पत्रकार साहेब, तुम्ही तटस्थ राहायचं शिका. मी जसा तटस्थ आहे, मी म्हणतो की भूमिका पत्रकारानं, वकिलानं आणि डॉक्टरनं तिघाची भूमिका की नाही त्रस्त आणि तटस्थ असली पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर आहे, मान्य आहे, पण अजून किती बळी जाणार ना?
आणि त्यामुळे मिळू शकत नाही, मिळू शकत नाही.
मराठा समाजाचे किती बळी जाणार अजून?
124 बळी आमचे 2021 मध्ये गेले उद्धवच्या काळात ST महामंडळातील कष्टकऱ्यांचे.
कुणाचे?
तरी आम्ही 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 लढत आहोत, आम्ही नाराज होतो.
मान्य आहे की. हम्म. पण सर्वसामान्यच आहेत ना ते पण, ST महामंडळातले पण मराठाच होते.
124 गेले आमचे, 124 लक्षात घ्या.
मराठाच होते ना त्यातले पण.
पण आम्ही विषय असा दगडफेक केली का, पोलिसांना मारलं का?
हम्म. मान्य आहे, पण आपण शासन त्या वेठीस आणायला लागले ना आता, शासन चिरडीला घालावं लागले.
नाही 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 नाही, असं करणं तुम्ही सामान्यपणे सामान्य मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या, म्हणजे स्वतःच्या समाजातल्या विद्यार्थ्यांना गुन्हेगार करतात.
हम्म.
बीडमधून मला कितीतरी फोन आले, तर आता आमचं कसं होईल, आमच्यावर गुन्हे दाखल झाले, काय मिळालं त्यांना मला सांगा.
हम्म. बर बर.
त्या मुलांना तर फुकटच्या फाकट प्रश्न आला की नाही त्रासाचा?
हम्म. हम्म. हम्म.
का
तुम्हाला काय वाटतंय, मनोज जरांगे साहेबांनी काय म्हणजे उपोषणाला बसावं की उपोषण सोडावं?
नाही. मनोजचा अभ्यास नाही, मनोजचा अभ्यास नाही. तो ऐकून घ्या, नाही बिलकुल नाही, ऐकून घ्या पत्रकार साहेब.
अभ्यास नसता तर इथपर्यंत आला असतं का सर? हा हा. बर, हा ठीक आहे.
बघा, कोणी बातमीदार होऊ शकतंय, त्याला W7 कळावं लागत असते, तर ती बातमी चौकटीत येते, नाही तर ती बातमी बातमी होत नाही.
हम्म. हम्म. बर बर
मित्राला मित्र प्रेमापोटी लिहिलेलं पत्र होत आहे, लक्षात ठेवा.
बर बर.
त्याच्यासाठी ज्यांना माहिती आहे त्यांना जाऊन विचारा, देता येते का.
हम्म.
सामाजिक मागास नाहीत आपण, काही करून ओढून ताणून बेगी बेगी डोरं वळलं तर दिवस मावळते का सांगा मला.
हम्म.
काय दुसरं, त्यामुळे इम्पॉसिबल आहे सर, मी तुम्हाला सांगतो इम्पॉसिबल आहे.
बरोबर आहे, मान्य आहे. हा. हम्म. बर. ठीक आहे, मिळाली माहिती तर आम्हाला कळवा, काय अडचण नाही.
ठीक आहे सर.
हम्म.
जे आहे ते तुम्ही बघताच ना आता.
चालतंय. बघितले आता ट्रीटमेंट तुमची, म्हणून तर एक 2च मिनिटं झालं बघून, म्हणून तर तुम्हाला कॉल केला ना, दुसरं काय नाही.
मी तुम्हाला बघा, मी प्रत्येकाला बोलतो, मी नाही म्हणत नाही.
हं. हं.
मला लोक शिव्या देतात तरी बोलतो. का बोलतो? की त्याच्या डोक्यातला राग तर निघून जाईल.
तुम्ही ऐका ना, तुम्ही एक मराठा समाजापुढे एक विषय आणा ना डायरेक्ट, की तुम्ही मराठा समाजाला टार्गेट करू नका, का मिळत नाही ह्याच्या मागचं कारण सांगा ना डायरेक्ट तुम्ही.
हा. मी अनेक वेळेस सांगितलंय.
आणि तुम्ही स्वतः जर मनोज जरांगे साहेबांना सांगितलं बाबा तुम्ही पाणी घ्या किंवा जेवण करा वगैरे, तर तुम्हाला अजून हां.
मग आम्ही म्हणलं ना, आज मी कोर्टात काय म्हणलं तुम्ही बघा, विचारा मराठा वकिलांना.
हं. हं.
एकही वकील तिथं भलता शब्द बोलला नाही.
बर.
म्हणे आधी सांगितलं की त्यांनी आम्ही सांगितलं उपचार घ्यायला सांगा, कारण शेवटी जीव महत्वाचा आहे.
हं.
त्यांनी सांगितलं की नाही, त्यांनी आता उपचार घेतला.
बरोबर आहे की. हं.
मग त्यांनी सांगितलं सलाईन सलाईन लावली म्हणजे उपोषण संपलं ना. कारण आपल्याकडे तत्व काय की फ्लुइड शरीरात गेलं की उपोषण संपलं.
हं.
मग परत म्हणे नाही नाही आम्ही विचारून सांगतो.
बर.
कसं होतंय लक्षात घ्या की भूमिका तुमच्याकडे स्पष्ट असली पाहिजे, रोड मॅप क्लिअर असला पाहिजे.
बर. हं. बरोबर आहे. हं.
आणि बघा, मला काहीतरी मिळावं, माझं काहीतरी व्हावं किंवा मी काहीतरी प्रकाश झोकात राहावा म्हणून कधीच काही करू नका पत्रकार साहेब जीवनात.
हं. नाही नाही, तसं कशाला.
ते करा, ते करा की जे जीवनामध्ये फलदायी आणि सर्वांकष म्हणजे भविष्यामध्ये कोणी नावं ठेवू नये, लक्षात ठेवा.
हं. हं. बरोबर आहे की.
नाहीतर काय होईल, आता जे हजारो लोकांचे मुलांचे नावं, मग तुम्ही तिथून वाशीतून वापस गेले, परंतु जी मुलं आझाद मैदानात आले त्या मुलांचं तर नाव रेकॉर्डला गेलं की नाही पोलीसच्या.
हं. बरोबर आहे की.
मग आता त्यांचं काय तुम्ही बदलून देणार आहात साहेब?
याचा शेवट कसा होईल साधारणतः, एक शेवट कसा होईल?
कोणी आता शेवट होऊन मागास म्हणून मराठा भवन आरक्षण मिळू शकत नाही.
बर.
हे तर मी तुम्हाला, कारण काय संविधान फार म्हणजे हे आहे, ताठर आहे, म्हणजे ते कोणत्याही बाजूला झुकत नाही.
हं. हं.
ते संविधान म्हणजे तोलमोल असते, लक्षात ठेवा.
हं. हं. हं.
कानून के हाथ बडे लंबे होते हैं, भले हम आसमान के नीचे जीते हैं, एवढंच म्हणतो तुम्हाला मी.
हं. हं. बरोबर आहे. याच्यावर काहीतरी पर्याय निघाला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात माझी एक इच्छा आहे की तुम्ही आजपर्यंत बऱ्यापैकी जे काय केलं ते विषय बाजूला असे सोडून म्हणून.
नाही नाही, मी काही नाही केलं, ऐकून घ्या.
हा, नाही नाही, एक 2 मिनिटं.
माझे सगळ्यात जास्त बघा, मनोजनं किती लोकांच्या प्रती काम केलंय मला माहित नाही, परंतु तुम्ही जर सातारा कोल्हापूर, तुम्हाला सांगतो, सातारा कोल्हापूर सोलापूर तिथल्या आमच्या हजारो मराठा भावांना विचारा, तर त्यांनी एकाने जर सांगितलं की सदावर्ते सरांनी आम्हाला गोल्डन नाही दिलं तर त्याच्यानंतर तुम्ही मला बोला.
हा. हा. बर. हं. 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 हं.
एकही माणूस मला सोडून गेला नाही. का म्हणले की सदावर्ते सरांची भूमिका ही कायद्यान्वये, ज्याला कळतंय ना ते. आता मला सांगा तुम्ही, आपले उदयनराजे जे असतील किंवा संभाजीराजे, त्यांना हे सगळं कळतंय, त्यांना वस्तुस्थिती माहित आहे, संविधानिक परिस्थिती माहित आहे.
हं. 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 ते मुख गिळून शांत आहेत, ते मुख गिळून शांत आहेत, त्यांचा काही विषयच नाही.
अहो पण कसं, अहो मला तुमच्या लक्षात येईना, चुकीच्या गोष्टीला जर तुम्ही चंद्राला चंद्र म्हणणार की चंद्राला सूर्य म्हणणार?
हा. हं. नाही, चंद्राला चंद्रच म्हणणार ना, सूर्य कसं म्हणणार?
मागा प्रॉब्लेम काय आहे की आपण मागास नाही, ते कसं म्हणतील हो मागास आहेत म्हणून.
हम्म. बर.
आपण आर्थिक मागास आहोत, आपण सामाजिक मागास नाही.
हम्म.
आणि आपण काय मागायलो जे आपलं नाही.
बर बर बर.
आपण म्हणालो की मला सामाजिक डिक्लेअर का कसं होईल? आपण काय आपल्या डोंबारी भावांसारखे आहोत का? आपण काय आपल्या याच्या भावांसारखे आहोत का?
हम्म हम्म.
आपल्या मसनजोगी भावांसारखे आहोत का? हे जे सगळे समूह आहेत ना, वडर भाऊ असतील, आपले घिसडी भाऊ असतील, हे जे आहेत ना, हे तुम्हाला आपल्याला दिसतंय ना ऍक्च्युअल सामाजिक मागासले, पण त्या या 300 जाती आहेत, त्याच्यात आपल्याला कसं जाता येईल मला सांगा.
हा. हा. हम्म. बर.
आपण त्याच्यापैकी कोणतं काम करतो? त्या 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 कामापैकी आपण सुतार भावासारखं तरी आपण पटाशीला धार लावतो का सांगा? ही सगळी परिस्थिती आहे.
नाही ना. आज
आता तुम्हाला सांगतो, मंदिरवाले भाऊ आहेत तुमच्या तालुक्यामध्ये, माहित आहे, ते अंगाला पट्टे मारून घेतात, माहित आहे तुम्हाला?
हम्म. हम्म. होय होय, घिसाडी थोडक्यात त्यांना मरगीवाले म्हणतात.
हे
हा.
सगळी हे ना, हे अशा डायरेक्ट त्या जाती आहेत.
नाही, मान्य आहे त्यांना. ऐका ना, आता सगळ्यात जास्त मराठा समाजाचा लढा कशासाठी की बाबा आमच्या पोरापोरींची नोकरीचा विषय आणि शैक्षणिक शाळेचा विषय असू द्या किंवा इतर कोणत्याही कामाचा विषय असू द्या.
ते जरंगेची मागणी नाही, तुम्ही बघा, ती जरंगेची मागणी नाही, जरंगेची भलतीच मागणी आहे.
मग?
तुम्ही ते बघून घ्या. 2004 ला आणि 2021 ला 2021 ला सुप्रीम कोर्टानं धारा नंबर 356 मध्ये स्पष्ट सांगितलंय की खत्री कमिशनच्या रिजेक्ट करत आहोत म्हणून.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच आधारावर जरांगे म्हणायला लागलाय मला ओबीसीचं आरक्षण द्या.
बर. हम्म.
कसं मिळेल? सुप्रीम कोर्टानं सांगलं ना, मिळू शकणार.
बर. बर.
हे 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 कोण सांगावं पत्रकार साहेब, तुम्ही थोडं लोकांच्या डोक्यात टाका, तुम्हाला बी मारतील नाही तर.
<laughs> काय?
<coughs> काय करा, सत्य सांगायचा प्रयत्न करा, सत्य सांगायचा प्रयत्न करा.